कोण यायली कटवर
तुमच्या मुलीवर अन्याय अत्याचार झाला हे मान्य आहे. भारत देशाचा कायदा महान आहे, भारत देशाचा कायदा तुमच्या सोबत आहे. गुन्हेगाराला निश्चितपणे पकडल्या जाईल, तुम्हाला न्याय मिळेल. त्याच्यामुळे तुम्ही काहीही घाबरू नका.
धन्यवाद सर, खूप खूप धन्यवाद. तुमचे गरीबावर खूप खूप आभार झाले. आम्ही गरीब लोक बशी बशी मजुरी करून पोटाची खळगी भरते. आमच्यासारख्या गरीब लोकांच्या मुलांवर जर असा अत्याचार होत असेल तर आम्ही कुठे जायचं, आम्ही काय करायचं?
अहो ताई, तुम्ही चिंता करू नका. या भारत देशाचा कायदा गरीब आणि श्रीमंत याच्यामध्ये कधीही भेद करत नाही, सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो. आणि हे बघा, पॉकसो कायदा हा असा कायदा आहे की पॉकसो कायद्याअंतर्गत दाखल केलेली तक्रार ही कधीही वापस घेता येत नाही. आणि ताई हो, एक लक्षात घ्या, तुमच्यावर त्यांनी दडपण आणण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला भीती घालण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला कुठलं आमिष देण्याचा प्रयत्न केला, तरी काही घाबरू नका. तुम्हाला त्यांनी धमकावण्याचा प्रयत्न केला तर त्यांना आपण कायदेशीर त्यांच्यावर कारवाई करू. त्याच्यामुळे तुम्ही काही चिंता करू नका. गुन्हेगाराला निश्चितपणे पकडले जाईल आणि तुम्हाला न्याय मिळेल, म्हणजे शंभर टक्के न्याय मिळेल. कायद्यावर विश्वास ठेवा.
आणि हो, विधी सेवा प्राधिकरण आहेच आपल्या मदतीला.
विधी सेवा प्राधिकरण हे काय आहे?
हो, विधी सेवा प्राधिकरणाची स्थापना गोरगरिबांना मदत करण्यासाठी आणि मोफत सेवा देण्यासाठी झालेली आहे. मग जी ज्या ज्याच्यावर अन्याय झाला, जी अन्याय पीडित आहे त्या बालकेला किंवा अन्यायग्रस्तांना आर्थिक मदत सुद्धा दिली जाते आणि मोफत सेवा विधी सेवा प्राधिकरणातून दिली जाते. तर आपण विधी सेवा प्राधिकरणाच्या कार्यालयात जाऊया.
चलो.
पोक्सो कायदा निघाला भारी, जाऊन सांगू दारोदारी. पोक्सो कायदा निघाला भारी, जाऊन सांगू दारोदारी. अरे कायदा त्यांना सोडणार नाही, नक्कीच त्यांना धरू. अरे गुन्हेगाराला फाशी होईल, नक्कीच त्यांना धरू. आणि चला चला जागर झाले सुरू, अहो चला चला जागर झाले सुरू, अहो चला चला जागर झाले सुरू.
हॅलो, अहो साहेब आहेत का? साहेबांना भेटायचं होतं.
साहेब नमस्कार.
बोला विधी स्वयंसेवक गणेश, नमस्कार.
हो साहेब,
बोला बोला.
ही छकुलीची आई आहे.
बर
छकुलीची छकुली पाचव्याला शिकते.
बर.
त्या मुलीवर अतिप्रसंग झाला साहेब, फार घटना वाईट घडली.
अरे अरे अरे, खूप वाईट घटना घडली, असं व्हायला नाही पाहिजे. संबंधित प्रकरणाची पोलीस स्टेशनला एफ आय आर नोंदवलेली आहे का?
हो साहेब, पोलीस स्टेशनला एफ I R नोंदवला.
बर बर बर. काही तुम्ही काही काळजी करू नका. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तुमच्या पाठीशी आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीने सर्व जे सेवा आहे ते तुम्हाला मोफत दिली जाईल. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीने तुम्हाला मोफत वकील दिला जाईल, ज्या मार्फत ते संपूर्ण प्रकरण मोफतरित्या न्यायालयामध्ये लढतील. तुम्ही काही काळजी करू नका.
धन्यवाद सर, खूप खूप आभार तुमचे.
नाही, आभार नाही, आमचं हे कर्तव्यच आहे. गोरगरिबांना मोफत सेवा देणं यासाठीच आम्ही जिल्हा यासाठी जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाची स्थापना झाली आहे.
पण सर, ते आमच्या फाईलची बदनामी तर नाही ना होणार बाहेर?
नाही नाही, तुम्ही काही काळजी करू नका. संबंधित प्रकरणाची कुठेही माहिती जाणार नाही. संबंधित प्रकरणाचं जे कार्यवाही आहे ती बंद खोलीमध्ये घेतल्या जाईल आणि ज्यावेळेस मुलीचं बयान घेतलं जाईल तर त्यावेळेस संबंधित प्रकरणाचे न्यायाधीश, संबंधित प्रकरणाचे वकील, कोर्टाचे अधिकारी याच्याशिवाय कोणत्याही इतर व्यक्तीला त्यामध्ये त्यामध्ये स्थान नाही आणि याची माहिती कुठेही जाणार नाही, कोणत्याही वृत्तपत्रामध्ये जाणार नाही, कुठे कोणत्याही बातमीमध्येही जाणार नाही. आणि यासोबतच मुलीच्या पुनर्वसनाकरिता आणि मुलीच्या भविष्यातील पुनर्वसनाकरिता जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाच्या वतीने मनोधैर्य योजनेअंतर्गत आर्थिक मदत सुद्धा दिली जाते. तेव्हा तुम्ही काही काळजी करू नका. सर्व जी प्रक्रिया आहे ती पूर्णतः मोफत राहील. तुम्ही तुमची जी माहिती आहे ती जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे आमचे विधी स्वयंसेवक गणेश आहेत यांच्याकडे नोंदवा आणि तुम्हाला मोफत सेवा आमचं प्राधिकरण देईल. तेव्हा तुम्ही काही काळजी करू नका.
धन्यवाद साहेब, खूप खूप आभार.
धन्यवाद साहेब.
बरं, विधी स्वयंसेवक गणेश यांची माहिती आपल्या कार्यालयामध्ये नोंदवा आणि यांना मोफत विधी सेवा द्या.
हो साहेब.
या ताई.
फाशी द्या, फाशी द्या,
गुन्हेगाराला फाशी द्या, गुन्हेगाराला फाशी द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या, न्याय द्या.
फाशी द्या. कलेक्टर साहेब, कलेक्टर साहेब, कलेक्टर साहेब, कलेक्टर साहेब,
गुन्हेगाराला फाशी, गुन्हेगाराला शिक्षा.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
कलेक्टर साहेब, कलेक्टर साहेब,
शांत व्हा, शांत व्हा, शांत व्हा,
गुन्हेगाराला शिक्षा,
शांत व्हा, शांत व्हा,
गुन्हेगाराला फाशी.
झालीच पाहिजे.
शांत व्हा. मित्रांनो, खरंच आनंद वाटतोय. अत्याचार अन्यायाविरुद्ध लढण्याकरिता आपण एवढ्या मोठ्या संख्येने एकत्र आलेले आहात. मित्रांनो, नराधमांना कायद्यातील तरतुदीनुसार नक्की शिक्षा होणार. फक्त एकच विनंती आहे, आपण कायदा हाती घेऊ नका, कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करू नका.
न्यायालयात गुन्हेगारांना शिक्षा ही साक्ष पुराव्याला पुराव्याच्या आधारे होणार. तुम्ही साक्ष द्या, न्यायालय न्यायालय शिक्षा देईल. मित्रांनो, आपल्याला खरंच वाटते की पिशाच्च रूपी वासनांध नराधम कायमचा नष्ट व्हावा, आपल्या आया बहिणीचं संरक्षण व्हावं, यासाठी आपल्याला सर्वांना घराघरातून कार्य करावे लागेल. आज गरज आहे प्रत्येक मनात स्त्रियांबाबत आदर निर्माण करण्याची, त्यांना सन्मानाने वागणूक देण्याची. बालवयात लग्न लग्न करतात त्यांना शिकवण देण्याची. अठरा वर्षापेक्षा पेक्षा कमी वयाची मुलगी व एकवीस वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलाचे कायद्याने लग्न होऊ शकत नाही हे समजून सांगण्याची, त्यांना त्यांच्याकडून वेडवाकडं पाऊल पडणार नाही हे समजून सांगण्याची, परंतु कायद्याच्या विरोधात जाणं वाईट आहे. तेव्हा मित्रांनो, या वासनारूपी पिशाचे कायमचा बंदोबस्त करण्याकरिता आपण सर्व मिळून एक शपथ घेऊया आणि आपला उजवा हात सर्वांनी समोर करूया. आपल्याला एक शपथ घ्यायची आहे. आज आम्ही भारत देशाचे नागरिक
आज आम्ही भारत देशाचे नागरिक सामूहिकरित्या शपथ घेतो की वासनारूपी पिशाच्याला कायमचे नष्ट करण्याकरता आम्ही आमच्या घरातील सर्व सदस्यांना प्रत्येक स्त्रीबाबत आदर व सन्मानाने वागणूक देण्याकरिता चांगले संस्कार शिकू.
सामूहिकरित्या शपथ घेतो की वासनारूपी पिशाच्याला कायमचे नष्ट करण्याकरिता आम्ही आमच्या घरातील सर्व सदस्यांना प्रत्येक स्त्रीबाबत आदर व सन्मानाने वागणूक देण्याकरिता चांगले संस्कार शिकू. कोणीही वाईट व्यसनांच्या आहारी जाणार नाही याची काळजी घेऊ.
कोणीही वाईट व्यसनाच्या आहारी जाणार नाही याची काळजी घेऊ.
कुठेही अन्याय अत्याचार घडताना दिसला तर
कुठेही अन्याय अत्याचार घडताना दिसला तर कायद्याचे उल्लंघन न करता कायदेशीर मार्गाने त्याच्या विरुद्ध लढा देऊ
कायद्याचे उल्लंघन न करता कायदेशीर मार्गाने त्याच्या विरुद्ध लढा देऊ आणि आमची कायदेशीर कर्तव्ये पार पाडू.
आणि आमची कायदेशीर कर्तव्ये पार पाडू.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
धन्यवाद.
निरोप द्या आता रसिक हो, निरोप द्या आता त्रिवार जय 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 महाराष्ट्र, त्रिवार जय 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 महाराष्ट्र, जय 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 भारत रसिक हो, निरोप द्या आता रसिक हो, निरोप द्या रसिक हो, निरोप द्या कलावंत आम्ही फिरू गाव गाव, कायद्याचं महत्व साऱ्यांना सांगावं, शाहीर होई प्रार्थिता रसिक हो, निरोप द्या रसिक हो, धन्यवाद,
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आता मी म्हणणार आहे भारत माता की. सगळ्यांनी म्हणायचं, जय म्हणायचं, ताकद लावू.
जय जय महाराज.
माझा एकट्याचा आवाज जास्त का तुमचा? म्हणजे आमचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला त्याचं प्रमाणपत्र आता सगळ्याला भेटणार आहे. आम्हालाही बरं वाटेल किती आत्मीयतेनं तुम्ही आमचा कार्यक्रम बघितला, बरोबर आहे नाही?
हा, आपल्याला.
म्हणजे एकरूप किती होते तुम्ही आमच्या कार्यक्रमात ते कळणार आहे. चला एकदा जोरदार मी म्हणणार आहे भारत माता की, तुम्ही काय म्हणायचं? चला. भारत माता की, महाराज की, दुर्गा देवी की, डॉक्टर आंबेडकर की, भाऊ के, दारू पिणार की. मला गुरुजीने शिकवलं का दारू पिणार की जय म्हणायचं? शाळेतले विद्यार्थी तुम्ही, म्हणजे याचा अर्थ असा आहे सरळ सरळ.